नमस्कार, मी संजय ठाकरे, पर्यवेक्षक, जनता विद्यालय तथा कनिष्ठ कला महाविद्यालय धाबा. स्वच्छता मोहीम यासाठी शासनाकडून आलेल्या जी आरनुसार शपथेची विद्यार्थ्यांकडून शपथ घेणे, त्यानंतर शालेय परिसर, वर्ग स्वच्छता,
गाव आपले रुबाबदार, काम करू जोरदार, स्वच्छतेची ही तलवार आपण ठेवू धारदार. गावाला स्वच्छ करू, रोगराई दूर करू, मनात निर्धार करू, गावाचा विकास करू, करू स्वच्छता ही सारी. लय भारी लय भारी लय भारी, घेऊ स्वच्छता भरारी. लय भारी लय भारी लय भारी, आली स्वच्छता सवारी. लय भारी लय भारी लय भारी, सारे करू आता तयारी. लय भारी लय भारी लय भारी, एक होऊया नर आणि नारी. लय भारी लय भारी लय भारी, गाव आपली जिम्मेदारी. लय भारी लय भारी लय भारी, आणू स्वर्ग जमिनीवरी. लय भारी लय भारी लय भारी, आली सर्वांची आता बारी. लय भारी लय भारी लय भारी, एकजुटीची ताकद न्यारी. लय भारी लय भारी लय भारी, सुख नांदेल दारोदारी. लय भारी लय भारी लय भारी, लय भारी लय भारी लय भारी, लय भारी लय भारी लय भारी, आपले गाव लय भारी.
या विद्यार्थी आणि सोबत शिक्षकांनी शाळेचा पूर्ण स परिसर, जिथे प्लास्टिक आहे, कचरा आहे, अनावश्यक झाडे वाढलेली आहे, ते सर्व या ठिकाणी स्वच्छ करून एक आकर्षकता शाळेमध्ये निर्माण करण्याचा प्रयत्न केला स्वच्छतेच्या मोहिमेतून. आणि खरंच त्यातून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून स्वच्छतेचं महत्त्व आपल्या जीवनात कशा प्रकारे आणायचं हे याची या ठिकाणी माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली.
खेड्यामध्ये स्वच्छतेसाठी जी कौशल्य लागतात ते प्रत्येक नव्याण्णव टक्के विद्यार्थ्यांना आत्मसात असतेच, कारण घरी शेतामध्ये सर्वीकडे त्यांना कामं करावीच लागतात, त्याच्यामुळे तसा त्यांच्याकडे अनुभव आहेच. तरी पण शासनाच्या उपक्रमानुसार शाळेमध्ये सुद्धा अशा प्रकारची स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. मूल्य शिक्षणामध्ये सुद्धा श्रम प्रतिष्ठा हे एक दहापैकी असलेलं एक मूल्य. श्रम प्रतिष्ठेला खूप सारं महत्त्व दिलं गेलं आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना आला पाहिजे. वर्ग पाचवीच्या विद्यार्थ्यांकडून या शनिवारला परिपाठ सादर करावायचा होता. एक महिनापूर्वीच त्यांना थोडीशी प्रेरणा आणि प्रलोभन देण्यात आलं होतं. जेवढे विद्यार्थी या ठिकाणी सहभागी होतील सर्वांना बक्षीस देण्यात येईल असं सांगण्यात आलं होतं.
माझे नाव यश दीपक झाडे आहे. मी या परिपाठाचे सूत्रसंचालन करीत आहे. पडते धरणीशी गाठ अशा या सुंदर समयी सादर करत आहोत आम्ही परिपाठ सादर करत आहोत आम्ही परिपाठ. उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, नजरेत सदा नवी दिशा असावी. धैर्याचे काय बांधता येईल केव्हाही, पण क्षितिजा पलीकडे झेप घेण्याची जिद्द असावी जिद्द असावी. संस्कार शाळा आहे ज्ञानाची लाट, इथेच मिळते यशाच्या शिखराची वाट, यशाच्या शिखराची वाट. अशा या सुंदर शाळेत नेहमी सादर होतो परिपाठ. म्हणून आम्ही इयत्ता पाचवी मुले मुली परिपाठ सादर करणार आहोत. तरी तुम्ही आमचा परिपाठ शांतचित्तेने ऐकून घ्यावा ही नम्र विनंती. परिपाठाचा पहिला मुद्दा म्हणजे स्वागतगीत. स्वागतगीत सादर करीत आहेत युक्ती निखत आणि ईशानी.
ती सूरज झाडे आहे. माझे नाव ईशानी रवींद्र नारनवरे आहे.
माझे पूर्ण नाव निखत जावेद शेख.
रंगरूप हे आले या नगरा, इतिहासाचे रंगरूप हे आले या नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. दहा दिशाने गुणजन आले, सभा मंडळी स्वागत झाले. पूर्वनियोजित पूर्व घडले, पूर्वनियोजित पूर्व घडले सावरिया नगरा. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कुणी साज. नम्र कलेचे कुणी उपासक, कुणी तपस्वी कुणी साज. शिल्पकार हो सारे कल्पत, शिल्पकार हो सारे कल्प, जीवन या सम्राट. स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा, स्वागतम सुस्वागतम हा मानाचा मुजरा.
आहे. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे. सरावाने कुशलता प्राप्त होते. सरावाने कुशलता प्राप्त होते.
शौर्य.
पूर्ण नाव शौर्य बालाजी तावाडे आहे. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे. कष्ट व सेवा यात खरा आनंद आहे.
मानशी बंडव आजकार आहे. मी तुम्हाला आज सुविचार सांगणार आहे. ज्ञान तिथे मान.
पूर्ण नाव धनश्री सुनील माडोरे आहे. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे. विजय तोच होतो जो विजय होण्यासाठी साहस करतो. विजय तोच होतो जो विजय होण्यासाठी साहस करतो.
माझे नाव ईशानी रवींद्र नारनवर. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. सुंदर विचार सुंदर कृतीला जन्म देते. सुंदर विचार सुंदर कृतीला जन्म देते.
आशिष.
पूर्ण नाव कशिश किशोर चापल्या. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार. प्रयत्न हाच परमेश्वर. प्रयत्न हाच परमेश्वर.
पूर्ण नाव अंकिता राजू दमकोंडावर आहे. मी आज तुम्हाला सुविचार सांगणार आहे. जो मनाला जिंकतो तो जगालाही जिंकू शकतो. जो मनाला जिंकतो तो जगालाही जिंकू शकतो.
केतन नाव केतन काशीनाथ वाडे आहे. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे. नाव ठेवणे सोपे पण नाव कमवणे अवघड. नाव ठेवणे सोपे, नाव कमवणे अवघड.
नाव कार्तिक कडू लोट आहे. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे. जो आईची पूजा करतो तोच जग पूजा करतो.
किशन वाळे आहे. आज मी तुम्हाला सुविचार सांगणार आहे. जो जास्त शिकेल तो सूर्यासारखा चमकेल. येत आहे निखत.
पृथ्वी प्रदक्षिणा करणारी विमान फेरी पूर्ण झाली एकोणीसशे.
नाव माही राकेश आत्राम आहे. आज मी तुम्हाला दिनविशेष सांगणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय माहिती जाणून घेण्याचा हक्क दिन. पूर्ण नाव दर्शन नीलकंठ गावत्रे आहे. आज मी तुम्हाला दिनविशेष सांगणार आहे. लुई पाश्चर स्मृती दिन अठराशे पंच्याण्णव.
पूर्ण नाव रिया महेश जाडे. मी आज तुम्हाला दिनविशेष सांगणार आहे. आशा भोसले यांचा गामस राजी लता मंगेशकर पुरस्कार जाहीर एकोणीसशे नव्याण्णव.
माझे पूर्ण नाव शाश्वत सुनील हजारे. मी आज तुम्हाला बातम्या सांगणार आहे. वर्धा जिल्ह्यात वर्धा प्रकल्पातून पाण्याचे विसर्ग सेंटीमीटर निवडून पाण्याचे विसर्ग. पूर्ण नाव ज्ञान दत्तू शेंडे. मी आज तुम्हाला बोधकथा सांगणार आहे. माझ्या बोधकथेचे नाव आहे खरा मित्र.
श्याम हे दोघे जीवनलग मित्र होते. एके दिवशी ते जंगलातून चालले होते. अचानक त्यांना एक अस्वल त्यांच्याकडे येताना दिसली. श्याम पटकन धावत आणि जवळच्या एका झाडावर चढला. रामला झाडावर चढता येत नव्हते. त्याने प्रसंगधान राखले. त्याला माहीत होते की रानटी प्राणी मेलेल्या माणसाला इजा करीत नाही. रामने आपले डोळे बंद केले व श्वास रोखून जमिनीवर न हालचाल करता पडून राहिला. अस्वल रामजवळ आले. त्याने रामचा चेहरा हुंगला. अस्वलास वाटले की हा माणूस मेलेला आहे. अस्वल पुढे निघून गेले. अस्वल दिसेनासे होताच श्याम झाडावरून खाली उतरला. श्यामने रामला विचारले, त्या अस्वलान तुझ्या कानात काय सांगितले? राम म्हणाला, अस्वल म्हणाले की स्वार्थी मित्रापासून दूर राहा. तात्पर्य, संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र.
नाव कशिश किशोर तापया. आज मी तुम्हाला सामान्य ज्ञानचे प्रश्न उत्तर विचारणार. नाव निखिल दर्शक. आज मी तुम्हाला सामान्य ज्ञानचे प्रश्न. पाण्याचे झरणे कोठे आहे? आझाद यांचा जन्म भारतातील कोणत्या राज्यात झाला? राजधानी कोणती? पंजाब या राज्याची राजधानी कोणती? ऑफ युनिटी कोणत्या राज्यात आहे? चोपडा यांचा संबंध कोणत्या खेळाशी आहे? पेट्रोल सर्वात स्वस्त मिळते. शिवाजी महाराजांची राजमुद्रा कोणी लिहिली? हिंदीमध्ये का म्हणते? सर्वात सुंदर पक्षी कोणता? उपयोग. स्वच्छ नदी कोठे आहे? सोडून त्याच्या नोटामागे कोणाचं चित्र आहे? कोणत्या राज्यात आहे? एकूण किती जिल्हे आहे?
सातवा मुद्दा म्हणजे कोडे. आपलं आयुष्य हे कोड्याप्रमाणेच असतं. थोडं कठीण, थोडे सोपे, तर थोडे मजेदार. आजचे कोडे हे आयुष्यासारखेच आहे. थोडे कठीण, थोडे सोपे, तर थोडे मजेदार. म्हणून आजचे कोडे घेऊन येत आहे अनन्या आणि पूर्वी.
आहे. आज मी तुम्हाला कोडे विचारणार आहे.
आज मी तुम्हाला कोडे विचारणार. चीज है जो जिसके परछाई नहीं होती. चीज है जो आपके घर की रानी है पर घर उसका नहीं है.
काळे बीळ देता ध्यान होऊ सज्ञान, ओळखा पाहू मी कोण. जमीन काळे बीळ देते ध्यान होऊ सज्ञान, ओळखा पाहू मी कोण.
लड़के हैं, दोनों एक रंग के हैं, बिछड़े जाए तो दूसरा काम ना.
जे कधी गोड तर कधी कडू लागते. गोड तर कधी कडू लागते. आपण खूप तरी सुद्धा आपले पोट भरत नाही.
आठवा मुद्दा म्हणजे विरुद्धार्थी आणि समानार्थी शब्द. महेश झाडे. मी आज तुम्हाला विरुद्धार्थी शब्द विचारणार आहे.
नाव युक्ती सूरज झाडे आणि आज समानार्थी शब्द विचारणार.
उत्तर आहे खिन्न. सांगा. टीचर ने स्टूडेंट से सवाल किया, हॉस्पिटल में ऑपरेशन से पहले मरीज को बेहोश क्यों करते हैं? तो स्टूडेंट ने कहा, अगर बेहोश नहीं किया तो मरीज ऑपरेशन करना सीख गया तो डॉक्टरों को कौन पूछेगा?
आज मी तुम्हाला पाढा सांगणार आहे. अठ्ठावीस, अठ्ठावीस दोन छप्पन, अठ्ठावीस तीन चौऱ्याहत्तर, अठ्ठावीस एकशे बारा, अठ्ठावीस पंचे एकशे चाळीस, ट्वेंटी ट्वेंटी एट चौदा one hundred ninety six, twenty eight एटचा two hundred twenty four, twenty eight नाईनचा two hundred fifty two, twenty eight टेनचा two hundred eighty.
पूर्ण नाव युक्ती. मी या परिपाठाचे आभार प्रदर्शन करीत आहे. आभाराचे भार कशाला, आभाराचे भार कशाला, उपकाराचे हार कशाला, एकमेकीच्या हृदयात राहूया, हृदयाला धार कशाला, हृदयाला धार कशाला. तुम्ही आमचा परिपाठ शांत चित्तेने ऐकल्याबद्दल आम्ही तुमचे आभारी आहे. आणि इथेच जाहीर करता आमचा परिपाठ इथे संपत जाईल.
ठरल्याप्रमाणे विद्यार्थ्यांना शालेय टाय मुख्याध्यापकांच्या हस्ते बक्षीस म्हणून देण्यात आलं आणि जवळपास वीस ते पंचवीस विद्यार्थी या शालेय परिपाठामध्ये म्हणजे पन्नास टक्के जवळपास विद्यार्थी सहभागी राहिले आहे. प्रत्येकाने आपापली एक छोटीशी ॲक्टिव्हिटी, उपक्रम या सर्व मोठ्या विद्यार्थ्यांच्या समोर सादर केली. काही छोट्या मोठ्या चुका त्यांच्याकडून झाल्या असतीलच, <clears throat> परंतु त्यांच्या वयाच्या हिशोबाने त्यांनी व्यासपीठावर येणे, माईकमध्ये बोलणे, संचालन करणे, आभार मानणे, प्रश्नमंजुषा, कोडे, दिनविशेष, सुविचार, बोधकथा अशा सर्व प्रकारचं या ठिकाणी त्यांनी आपलं सादरीकरण केलं. त्यांच्या वर्गशिक्षिका सौ सी एस उपगनलावार मॅडम यांनी त्या विद्यार्थ्याकडून मेहनत घेऊन सादरीकरणासाठी तयार केला आहे.
क्लिअर हा पूरा क्लिअर. बारीक का आम्हाला दिलेले घरी आधे कोटी घेतलेला दिले कोण किंवा उलटे घाल, उलटे घाल.
पाचव्या वर्गाने खूप सुंदर परिपाठ सादर केला. त्यांचं सर्वांनी टाळ्या वाजवून आपल्याला अभिनंदन करायचं आहे. Let's go. आणि विशेष म्हणजे परिपाठामध्ये <clears throat> काही मुलांनी सांगितलं आजचा दिन विशेष दिन विशेष. तर आज माहिती अधिकार दिन आहे, महत्वाचा. लुई पाश्चरचं तर आहेच, तर आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री उग्गनलाव सरांना मी विनंती करतो की आपण माहिती अधिकार याबद्दल आपल्याला माहिती सांगतील, आपल्याला मार्गदर्शन करतील श्री उगनलाव सर.
विद्यार्थ्यांनी सुंदर असा जो परिपाठ आहे तर या ठिकाणी सादर केलेला आहे आणि सुंदर असा परिपाठ सादर केला त्याबद्दल वर्ग पाचव्या वर्गाचं त्यांच्या वर्ग शिक्षकांचं फार अभिनंदन. आज आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन, तर आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिन आहे तर या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आपल्या शाळेचे पर्यवेक्षक श्री ठाकरे सर, ज्येष्ठ शिक्षक Chaudhari sir, Zade sir, Salve sir आणि इतर सर्व माझे सहकारी शिक्षक बंधू भगिनी. तर हा जागतिक माहिती अधिकार दिन दिवस आहे. तर तो दोन हजार हा जो कायदा आहे तर तो कायदा आपल्या देशामध्ये दोन हजार पाच मध्ये, हे बोलू नका, तर दोन हजार पाच मध्ये त्याची अंमलबजावणी करण्यात आली, म्हणजे तो कायदा लागू केला आणि तेरा ऑक्टोबर दोन हजार पाच पासून तो आपल्या भारतामध्ये पूर्णपणे लागू केलेला आहे. परंतु या जगामध्ये सर्वप्रथम हा जो माहिती अधिकार दिन जो कायदा आहे तर तो कायदा सतराशे सहासष्ट मध्ये स्वीडन या देशामध्ये याची सुरुवात झाली. कोणत्या देशामध्ये? स्वीडन देशामध्ये या माहिती अधिकार जो दिन आहे, दिवस आहे, तर त्याची जी सर्वप्रथम जी सुरुवात झाली तर ती सतराशे सहासष्ट मध्ये झाली. परंतु त्या पाठोपाठ इतर देशांनी सुद्धा या हा जो माहिती अधिकार आहे तर या माहिती अधिकाराचा टप्प्या टप्प्याटप्प्याने वापर केलेला आहे. आपल्या भारतामध्ये सुद्धा तामिळनाडू या राज्यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव सत्त्याण्णवला हा कायदा लागू जरी दोन हजार पाच पासून जरी झाला तरी परंतु त्याची अंमलबजावणी करण्याचे जे कार्य आहे तर ते कार्य भारतामध्ये तामिळनाडू राज्यामध्ये सत एकोणीसशे सत्त्याण्णव पासून तो लागू करण्याचा म्हणजे पहिला जो आपल्या भारतातलं जे राज्य आहे तर ते राज्य आहे, परंतु त्यांनी सुद्धा त्याची अंमलबजावणी केली नाही, लागू करावा असा त्यांनी निर्णय घेतला. परंतु तो दोन हजार पाच पासून तो संपूर्ण भारतामध्ये लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आणि आपल्या भारतामध्ये तेरा सप्टेंबर तेरा ऑक्टोबर दोन हजार पासून तो संपूर्ण भारतामध्ये लागू केलेला आहे. या कायद्याचा हेतू असा आहे की या देशामध्ये जे काही अधिकार घेतले जातात, निर्णय घेतले जातात, जे कायदे केले जातात तर त्यामध्ये काहीतरी बंधन असावं. जे काही चुकीचे निर्णय घेतले जातात तर त्या निर्णयाची जी जाणीव आहे तर ती जाणीव सर्वसामान्य जो व्यक्ती आहे तर त्या व्यक्तीला मिळावी. तर यासाठी शाळा, महाविद्यालय.
हो, किती तारीख रे? अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर पाचवा अ ब दोन्ही मिळून विद्यार्थ्यांनी खूप सुंदर असा ज्याच्यामध्ये सर्व प्रकार आपण ज्ञानाचे घेतो, तर या ठिकाणी तो परिपाठ सादर केला आहे. त्यानंतर आज माहिती अधिकार दिन असल्यामुळे आपल्या शाळेचे मुख्याध्यापक तथा प्राचार्य श्री उपगणलावर सर आणि आपल्याला माहिती अधिकाराची सुरुवातच कुठून झाली, जगातल्या कोणत्या देशामधून, ही इतंभूत माहिती आणि त्याचा वापर आपण आपल्याकडे कसा करून घ्यायचा अशा प्रकारचं सर्वांना मार्गदर्शन केलं. शाळेच्या वतीनं त्यांना मी धन्यवाद देतो. अशी छोटी छोटी माहिती तुमच्याकडे जरूर असली पाहिजे आणि तुम्ही मोठे झाल्यानंतर माहिती अधिकाराचा वापर योग्य रीतीनं तुम्ही केला पाहिजे अशी अपेक्षा बाळगतो. आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल आपले धन्यवाद. Thank you. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.